पद्मश्री डॉक्टर विजय भटकळ सरांची विश्वेश्वर शिक्षण संस्थेला ऐतिहासिक भेट, विद्यार्थ्यांना नवी प्रेरणादायी दिशा.
भारतातील संगणक तंत्रज्ञान क्षेत्रातील सर्वोच्च व्यक्तिमत्व, परम कॉम्प्युटरचे जनक, पद्मश्री पुरस्काराने गौरवलेले डॉक्टर विजय भटकळ सर यांनी श्री विश्वेश्वर शिक्षण संस्थेला दिलेली भेट हा संस्थेच्या इतिहासातील सुवर्णक्षण ठरला. डॉक्टर भटकळ सारख्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या व्यक्तिमत्वाचे ग्रामीण भागातील शिक्षण संस्थेला आगमन हा स्वतःच एक मोठा सन्मान मानला जात आहे. डॉक्टर भटकळ सरांनी विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, नवोन्मेष, संगणकाचे भविष्य, भारतातील संशोधन क्षेत्राची गरज आणि तरुणांनी घ्यावयाची जबाबदारी याबाबत अत्यंत उपयुक्त आणि प्रेरक मार्गदर्शन केले. त्यांच्या भाषणातील साधेपणा, स्पष्टता आणि विद्यार्थ्यांना दिलेले प्रोत्साहन यामुळे उपस्थितांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वास निर्माण झाला. संस्था वर्ष 2012 पासून या भेटीचा प्रयत्न करत होती. तब्बल 12 वर्षांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर शेवटी हा दिवस उजाडला. सरांनी भेटीस मान्यता दिल्यानंतर विद्यार्थ्यांपासून शिक्षकांपर्यंत सर्वांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली होती.
या विशेष प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शिवचरणजी धाराशिवे सर, उपाध्यक्ष आदरणीय प्रभाकरजी कापसे सर, सचिव आदरणीय बसवराजजी धाराशिवे सर, सहसचिव आदरणीय महादेवजी खिचडे सर, तसेच शिरीषजी उडगे सर, आशिषजी उडगे सर, सर्व युनिट्सचे प्राचार्य, प्राध्यापकवर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमात पाहुण्यांचा सत्कार, संस्थेची कामगिरी तसेच विविध विभागांची साधने यांचा परिचय करून देण्यात आला. डॉक्टर भटकळ सरांनी संस्थेची प्रगती, विद्यार्थ्यांचा उत्साह आणि ग्रामीण परिसरातील शैक्षणिक सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. सरांनी सांगितले की, ग्रामीण भागातील विद्यार्थी जिद्द आणि प्रामाणिक परिश्रमाच्या जोरावर जगाच्या पातळीवरील यश संपादन करू शकतात. संस्थेने दिलेल्या संधींचा योग्य वापर करा. त्यांच्या या शब्दांनी उपस्थितांच्या मनात नवा आत्मविश्वास निर्माण झाला. या भेटीमुळे संस्थेच्या शैक्षणिक प्रवासाला नवी दिशा व नवा वेग मिळाला. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी नक्कीच हा दिवस जीवनातील सर्वात मोठा प्रेरणादायी अनुभव ठरला.